डबल Maharashtra Kesari चंद्रहार पाटील यांनी शिंदेच्या शिवसेनेच्या वतीनं आज Sangli च्या Tasgaon जवळ भव्य Bailgada Sharyat आणि Bailgada Sharyat संघटनेच्या पहिल्या अधिवेशनाचं आयोजन केलंय. दिवसभर चालणाऱ्या या स्पर्धेत 2 Fortuner, 2 Thar, 7 Tractor आणि 150 दुचाकी इत्यादी स्पर्धेसाठी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या बैलगाडी शर्यतीसाठी आणि अधिवेशनाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित राहतील. तसेच उद्योगमंत्री Uday Samant, खासदार Shrikant Shinde, मंत्री Shambhuraj Desai, मंत्री Sanjay Shirsat, मंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह इतर पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित राहतील.
Shiv Sena बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन इथं पार पडतंय. श्रीनाथ केसरी बैलगाडी ह्या स्पर्धेच्या ह्या नावाने आम्ही ह्या स्पर्धा भरवत आहोत. जवळजवळ 4 ते 5 लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये 500 एकरचा जो एरिया आहे तो आज स्पर्धेसाठी सज्ज झालेला आहे. अतिशय म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या बैलगाडी आणि बैलगाडीच्या बरोबर त्यांच्या ज्याला सुविधा ज्या आपण म्हणतो, म्हणजे अगदी बैलांचा पळण्याचा ट्रॅक जो असेल त्या आणि अनेक गोष्टी ज्या प्रेक्षक गॅलरी असेल, स्क्रीन असतील, या अनेक गोष्टी ज्या ह्याच्या पूर्वी कधीही न झालेल्या गोष्टी आज आपण ह्या सर्व प्रेक्षकांची आणि बैलगाडी मालकांची सोय होण्यासाठी आपण.